त्रास द्यायला काय ते सांगितले त्रास द्यायला? काय सांगितले? काय सांगितले त्रास द्यायला? बोल लवकर. काय घेऊ नको? मग काय सांगितलं सांग. कोण नाही, आपण दोघंच आहे इथं, कोण नाही. काय त्रास द्या असं
मूल व्हायचं.
मूल व्हायचं नाही म्हणून?
हम्म.
बर, काय काय केलं?
नारळ दिलाय मला.
नारळ दिलाय.
होय.
बर, आणि काय दिलंय?
खायला दिलं.
बर, मग कवा जाणार? कवा जाणार? नाही माने आहे की मग ठीक आहे. मी कोण आहे? तोंडानं हात जोडून आहे की तोंडानं काय? मी कोण आहे? मी कोण आहे? इथे इथं कोण बसले? कोण आहे इथे?
स्वामी.
स्वामी आहेत. इथं पलीकडे बसले आहेत ते.
कोण दिसेना.
इथं आहेत ना पलीकडे?
समोर स्वामी.
आहेत का इथं खाली बसल्यात काय? इथं कोण आहे?
नाही.
माझ्याकडे लागून पोरगा आहे का नाही? पोरग कोण आहे? कोण आहे? कुठला अवतार आहे?
हे पोरगं दिसायला मला.
होय,
होय. बारकं.
बारकं दिसायलंय.
होय.
बर, इथं आणि काय ते कुणाचा अवतार आहे?
नाही.
नाही दिसत आहे. पोरग कुठं आहे तुझं? तुझं पोरग कुठं आहे? हं? तुझं पोरग कुठं आहे? तुला कोणी मारलं? नवऱ्यानं मारलं? कुठलं गाव? कुठलं गाव आहे? आठव ना. ज्या गावचे आहे तुला आठव ना. हम्म?
लहानच आहे.
तुम्ही का?
मग तू काय आलीस म्हणून? पहिला त्रास काढून घे तिचा.
नाही.
हा, नवऱ्याचा घेऊ काय?
हे शांतपणा ना लय वेगळं काम होईल.
मी घेतो की, घेऊ काय?
नको नको.
मग काढून गेलो होतो
त्याच्यावर ते सगळं.
हा.
आणि घेतो की. हा, तुला वाटलं मी सोडणार आहे तुला? रिंगण घालू काय?
नको.
मग सोड मग तिला. त्या नवऱ्याच पहिला काढून घेतो.
हम्म.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
आठवण.
एवढं त्रास द्यायला आले, तुला नाव नाही?
मी
हा.
हम्म,
आठवण.
आठवण
आठवण नाही, सगळं आठवते आणि सगळं आठवायला काय व्हायला लागले.
जरा सुष्ट.